आधुनिकतेमुळे विचलित होणारी मुलं यापुढील काळात शिक्षकांसमोरील मोठं आव्हान असतील, असं प्रतिपादन माजी मंत्री जयंतराव पाटील यांनी केलं. सांगली जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाच्या शिक्षक पुरस्कारांच्या वितरण सोहळा आज मोठ्या दिमाखात पार पडला. राष्ट्रवादीचे नेते माजी मंत्री जयंतराव पाटील यांच्या हस्ते यावेळी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षकांना आदर्श पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष स्नेहल पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र भोसले, उपाध्यक्ष रणजित पाटील, शिक्षणाधिकारी महेश चोथे, निशादेवी वाघमोडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी मंत्री जयंतराव पाटील यांनी देशात सर्व पातळीवर प्रगतीही वाढत आहे, त्याबरोबर आजची नवी पिढी हे ज्ञान आत्मसात करत आहे, पण नवी पिढी लक्ष विचलित होत असून हे आव्हान यापुढे शिक्षण विभाग आणि शिक्षकांसमोर बिकट आणि प्रभावी झाली आहे आणि याला आपण सगळ्यांनी मिळून सामोरं जाणं गरजेचं आहे, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं.
आणि म्हणून शिक्षकांच्या समोरची आव्हानं काही कमी आहेत असं मला वाटत नाही. शिक्षकांनी वर्गात शिकवत असताना बऱ्याच वेळेला मुलं डिस्ट्रॅक्ट होत असताना देखील आपल्या लोकांना सगळ्यांना लक्षात येत असेल. आणि हे डिस्ट्रॅक्शन जे आहे ते अलीकडे टी व्ही बघण्यामध्ये, मोबाईलमुळे मुलांच्यातलं डिस्ट्रॅक्शन फार वाढलेलं आहे. मी एक वर्ष इथं वालचंद कॉलेजला होतो. माझ्या वर्गात सांगली जिल्ह्यातली जी मुलं होती त्यांची हस्ताक्षर एवढी उत्तम होती की आम्हालाच लाज वाटायची की एवढं उत्तम हस्ताक्षर तुमच्या जिल्ह्यातले सुभाष पाटील मागे.